पिटूचा आमच्या, तर ह्या आमच्या पिटूचा झाला तरी मी म्हणते याची कशी काय ओळख झाली या. आता मंडळी तुमच्या पण भागात नमस्कार मंडळी, जय शिवराय. स्वागत असं तुमचं सगळ्यांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी व्हिडिओची सुरुवात मी मांगराकडसून करते. आता ठरवलेलं आहे की आजचं व्लॉग असतो स्पेशल आमच्या आई मामाकडच्या आजाची ढोरा खडे चराक जातात. ती तुमका पण सगळ्यांका प्रश्न पडलो असतो, मागे पण मी सांगितलेलं आहे की कोकणात आमची गुरा कशी राखणं त्यांच्याबरोबर रवाचो लागता, पण चौकूळ भागात असं नसतं. त्यांका सोडलाय ना सकाळी काय संध्याकाळी बरोबर सूर्य जेव्हा मावळता ना तेव्हा ती आपल्या दिशेने येऊक लागतात. आणि इल्यापासून मी पिटू काही भेटाक नाही, तेका बघू काय नाही, थोडासा सस्पेन्स ठेवलं आहे की पिटूक मी भेटतले ह्याच्याबद्दल. तर आता झालो एक दिवस माका सरावान म्हणला आता बस झाला आजा कुतला, संध्याकाळी मी तुझ्या बरोबर येते. गुरा खिसं चरतात ह्याही माका बघूक गावला आणि मळवत असतात माझ्या मते गुरा चराक. तर मी त्या भागात कधी जाऊक नाही, तर चला मग बघूया आमचा पिटू खडे चराक जाता आता. नाही, हे आमच्या मामाच्या आजी आजींचा वासरू असा रेडकू असा या. आम्ही इल्लेलो तेव्हा मागे लहान होता, आता दोन महिन्यांनी मोठा झालेला, कारण की आम्ही दिवाळीच्या टायमिंगला इल्लेलो. आणि आता थोडं ओळखाक लागला, पहिल्यांदा पळाक लागला. होय की नाही? हा
आमच्या पिट्टूचा हात.
पिटूचा आमच्या, तर ह्या आमच्या पिटूचा झाला तरी मी म्हणते याची कशी काय ओळख झाली या. आता भियाना नाही पिटू आमचा तसा बरा माणसाक ता गुणी असा आणि ओळख असा तेका माणसांची. तर ह्यो रस्तो असा आणि तो तडे गावात जातात मंदिराच्या दिशेन, तर ब्रिज वगैरे असा आणि ह्या मळवात जाता रस्तो. आम्ही शेताकडसून आमच्या येयलो डायरेक्ट
अरे मराठी
खडे. हां
कोकऱ्यांकडे पाटलांकडे ना चलत येतात मावा ती बा ती ती
हां हां एसटी जाता काय मागीर तेंकडे चलत येवचा लागता. तडे ना आपणच सगळ्यांचे असतात काय आमचेच असतात एकत्र, मग सगळे संध्याकाळी हाडू घालतात मिळान.
सगळ्यांच्या हो
ह्यो मळव ना सगळं.
हो यांचो बाया बाईचो आम्ही गावातल्यांचो
तर आता मामाकडे येयल्यानंतर पहिल्यांदाच बारक्या वासरू दिगू जे आसा तर ती सरत असता, मांगराकडेच आसता, त्याच्यामुळे त्याची भेट झालेली हा. पण आजाच्या दुसऱ्या गुरांची जाऊक नाही होती, तर त्याच्यात पिटू पण असा. तर आपण मी आता चराक गेले ती सरत माझी त्यांच्यावर पहिल्यांदा भेट जातली हा, वाढत होती ते नाही, मग त्यांका घेऊन आम्ही डायरेक्ट वाड्यात जातलो आता. नाही तडे पापड्यात मिळता काय जाऊन आजा?
ना ही अरे मराठी गेली.
मराठ्यात गेली काय?
हो होमसाडी तरे तांदूळच्या पुढे
हां हां. तर ही ह्या असा काय हडे तलाव हा काय मातीयेचा?
तर माती आले तिथली ना माती आले.
हम्म हम्म.
मी मामाकडे होतंय पण आजाच्या गुरांशी काय जास्त गळाभेट घेऊक नव्हते. त्याचं कारण असं की आईंचा परडा वगैरे केलेला ना त्याच्यातच होते गुंतान. तर उतला स्पेशल उतला ना ढोराकडे चराक जातो त्याच्याबद्दल एक मस्त व्हिडिओ दाखवचो तुमका की कोकणातली ढोरांबरोबर कसं राखणो लागता तसा चौकुळकरांबरोबर नसता. तर आता आम्ही संध्याकाळच्या टायमिंगने मळवात जातो, जिसर मळवाच्या जरा पुढे बहुतेक का जिसर ढोरा असतात चरण्यासाठी, तर तिसर पिटूही असा आमचा आणि बाकीची ढोरं असतात, बारक्या वासरू जे असा ता वाड्यातच असा. तर आजच्या ह्या व्हिडिओमधनं आपण बघूया की आमची जी ढोरं असतात ती खडे जातात चराक आणि कशा प्रकारे असतात त्यांचा चरणा वगैरे आणि रवणा वगैरे. म्हणजे काय भीती नाही, अशी सोडून घातला तरी खडे जावची बिवची भीती नाही. सूर्य जेव्हा मावळाक येता ना तेव्हा त्यांची पण पायवाट बरोबर आपल्या मांगराच्या दिशेने होता. बरेच दिवस झाले आहेत मंडळी, कधी एकदा जाऊन पिटूक भेटते असं झालेलं. थोडंसं सस्पेन्स ठेवलेलं आहे पिटूक भेटण्यासाठी. उतला मुद्दामच उतला आजाक सांगले की जिसर चरतात ना तिसरच मी पिटूक बघतलंय होणारच जात. तर आता जिसर आम्ही इलो तेका मळवात असं म्हणतात.
ह्याचा कोपरा राहणार.
मळव असं नाव किती पडला की सर मळे करीत, पहिल्यांदा शेतीचे करीत, नंतर ऊसाचे ना आजा, नंतर ऊसाचे करीत, नंतर कसा होय का.
होय. तर एकदा बटाटे लायले आम्ही.
तर थोडी थोडी जशी जशी म्हणजे जनरेशन जशी बदलत जातात तशी तशी शेती कापून तोच विसर पडला, त्याच्यानंतर बंद केला. कारण की खूप जागा असं ही बघू शकता तुम्ही.
जागा भरपूर आणि जनावरं खूप येतात ना, जनावर
आणि जनावरांची पण भीती असतात, गवरेडे बी असतात ना, गवे बिवे
हो, गौरडे, मेरवा, कुत्रो.
हे सगळे गोष्ट त्याच्यामुळे भीती असतात. ते म्हणजे प्राण्यांकाही त्रास नको आणि माणसांकाही नको, त्याच्यामुळे हिसर आता काय शेती नसता, गुरा वगैरे हिसर चराक येत असतात.
यो यो यो
तर पहिलाडी असतात त्या साईडीक ढोरातडे असत आणि आम्ही हडे असू आईलाडी
यो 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 यो
उभी रावली मरे.
यो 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 यो.
तडसून आवाज येता इसं खूप दल म्हणजे थोडीशी चिखल असा, पाणी थोडासा असं दलदलीचा भाग असा ह्यो तरी येता आणि आवाज पिटूच्या पायांचो इतको बरो येता ढोरांच्या. थोड्याच वेळात येताना विलंब संपतला आणि मी पिटूक भेटतलय. बघतात बघा कशी. चला या पुढे. फायनली इली चिखल सगळीकडे लागलेला. ओळखा बघूया पिटू खड्या आता. या पिटू नाही, ह्या ह्या तर नाहीच. ही बघता कोण यायला म्हणता. ते बघा मॅडम सगळ्यात शेवट असत, ते बघा येतात.
मंडळीनो कित किती ढोरासमोर येऊन आणि कशी ती असा ना पिटूची ओळख ही ना माका कशी आणि खड्याव गावाक शकता. तर सगळ्या शेवटाकसून होता मी शोधतोय, माझ्या नजरा नुसते पिटूकडे बघतात पण ना एकदम शेवटाक येतात मॅडम हलत डुलत मस्तपैकी. ही बघा वॉर चलतलो तशी बरोबर सगळी एकत्र उभी असतात. आणि हा बघा पिटू, हा ए पिटू, ता बघा. आणि ह्यो कळप सगळं चाललो आता घराकडच्या दिशेन. लोडणे नाहीच घालणार आमच्या तडे लोड नाही.
आमच्या ह्याच्यात लोन नाही.
पिटू, आय पिटू, हे बघा. चल तर आता आम्ही चाललो ढोरांका घेऊन मांगराकडे. तर आम्ही आताच इलो मांगराकडे. गवात खाता ती. येऊक लागली तसं तडे रेकाक लागला बारक्या वासरू. ओ रे वाट बघता हा, येतात येतात वाट बघता. तर राजाचं वाडं बघा दिगू. त्यांका आपली जागा पण बरोबर माहीत असता. जुडली बघा कशी त्या पायका पाल्याक. कसल्या पाल्याक जुडली रे ती?
बोकडो तुमच्याकडे असता आहे घालतात.
हम्म हम्म जुडली एकदम सगळी जण. ए काय गो हा ए आज धार काढता तडे
हो.
तडे धार काढला ना घराकडे जाऊच्या आधी आईची ऊल शिपतो तर झारो असा सर आणि झारान शिपाक मजा येता. घागरीच्या दुडीन शिपाक येणार नाही पटकन आणि उलीक कसं व्यवस्थित शिपाक आहे त्याच्यामुळे झारान शिपला आता तेका. तर चला तुमका दाखवते कसं शिपतात ता. तर मंडळी ह्यो झारो असा आणि ह्यांना ऊल शिपली आता म्हणजे व्यवस्थित पाणी पडता.
पोरगं कसं बरं लहानच असा ना.
मस्त वाटता, उचलून घेऊ को बरं पडता.
तोच गो ह्यांना मी अशी लहानशी आणलं. मोठी असा घरात. आता बाई दुखून झालं. काय करतोय?
चाललो घराक. तर कसं वाटतं तुका आईचं परडा?
<laughs> आईचा परडा म्हणजे बाय डेंजरच हा.
मस्त मस्तच खरोखर चांगली गोष्ट आहे.
मस्त भारी.
आता मी जातो आणि
बिचाऱ्याक झेपना नाही तरी पण खूप बाय करता म्हातारे, आमका पण जमना नाही.
तर आता आम्ही चाललो घराकडे. तर इलो आम्ही आता.
हा.
हां गेट बंद करूचं लागतं ना तर ढोरा जातात आतमध्ये. कायमचं गेट आईचं आणि बंदच असतं हो. थंडी आता चालू झालेली आहे. कोकणातच इतकी होती म्हणजे विचार करा चौकूसारख्या ठिकाणी कितकी असतील. आताच एकदम हात थंडगार झाले आहेत. मंगळाकडे हात वगैरे धुवून होते त्याच्यातून हातपाय तेव्हा थंड थंडगार झाला.
बटाटे असं डिझेल.
आईन मस्तपैकी रांगोळी वगैरे काढून घेतल्या ना चुलीवरती आणि चूल रंगायला ना रेवांना.
हम्म, रेव काढलेला.
मम्मी गुतला आग कर, थंडी चालू झालेली आहे.
सगळे रॉकेल, पहिला रॉकेल गाव, आता असलेच काहीतरी.
आता नाही ना रॉकेल, आता अशा प्लास्टिकच्या कागदापासूनच आग करतात. नाही पेटायतली मम्मी. आग पेटवची पण टेक्निक असताना.
हम्म. हम्म.
मंडळी तुमच्या पण भागांमध्ये, तुमच्या पण गावात किंवा तुम्ही कसल्या शहरात राहता तर थंडी चालू झाली आहे काय कमेंट करून नक्कीच सांगा. चौकीत तर खूप थंडी असा. मस्त मम्मीनं आग केला ना आणि आता मला जरा हातांका उब उब मिळता आग केल्यामुळे.
सॉक्स नाही घालता?
सॉक्स नको. पण प्रत्येक ऋतू जो असताना तो सहन करूक पण येऊ काय. हिवाळ्यात थंडी सहन करूक होय, पावसात सर्दी सहन करूक आणि उन्हाळ्यात गरमी सहन करूक होय, तरच त्या माणसाचं शरीरही चांगलं असतं.
ही लोकं कशी रवतात विचार करा. पावसातही थंडी, हिवाळ्यातही थंडी आणि उन्हाळ्यातही थंडी. कडे तरी निमार असला तर, नाही तर खूप मुश्किल असा. तर मंडळी ह्या चौकूच्या थंडीत मस्तपैकी उठला मग एक कप चाय दी गरम गरम तिनसांची. तर आता चाय पिते मी हा. खूप थंडी लागता, जर्किंग घातलंय.
अंड्या चले जाणे ते पैसे दिले कारण शंभर रुपये ते दिले हा
तर आई कुठला ती आता उसं धगाक बस. बेसनाची पोळी केला ना, नाचण्याचे भाकरे, तांबडी भाजी तयार. आम्ही टोपात
तयार का ये ना तो पता तो गरम असा ना.
बस त्या बस तयार केला ना भाजी.
तसं नसतं.
तर मंडळी लाल भाजी, नाचण्याची भाकरी आणि बेसनाची पोळी खायला मस्त वाटतं. माका असलं जेवणच खूप आवडता. तर कशी वाटली तुमका आमच्या पिटूची चरण्याची जागा? आणि खरोखर चांगली गोष्ट असं की नाही, म्हणजे दिवसभर एक माणूस अडवून राहणार नाही, गुरा आपला आपण सरान येतात परत. तर चला मग आता उद्या भेटाया नवीन व्हिडिओ घेऊन एका नवीन दिवसाच्या सुरुवातीक. तोपर्यंत काळजी घ्या, बाय बाय, टेक केअर. आणि खरोखर चौकळी खूप म्हणजे खूप थंडी असा.